आपल्या सोलापूरमध्ये इतकं सुंदर गाव आहे की जिथं अक्षरशः नागाला हे आपला परिवार, आपला मित्र, आपला घरचा कुटुंब असल्याने हे वागवतात. तर गावातील या सगळ्या लहान मुलांना सुद्धा नाग पकडायला येतो. शेकडो वर्षांपासून या गावात सापांना देव मानला जातं. अं, कुणाच्या जीवाला धोका नाही का?
नाही नाही नाही.
आपणच त्याच्यासोबत चांगलं वागलं ते आपल्याला काय करत नाही.
हा.
त्या मंदिराचं सांगताच येत नाही कोणाला, म्हणजे किती वर्षाचे.
सोलापुरातल्या या गावामध्ये साप अजून माणसं हे एकत्र राहतात, तेही प्रेमाने. या गावाचं नाव आहे नागोबाचा शेटफळ आणि या गावाचं विशेष म्हणलं तर नागदेवताची पूजा ही खूप श्रद्धेने केली जाते. शेकडो वर्षांपासून या गावात सापांना देव मानलं जातं आणि कधीच कुठल्या सापाला मारला गेला नाही. उलट घरात साप येतो, राहतो आणि निघून जातो. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कधी शिकलास तू साप पकडायला?
मी दोन वर्ष झाले, सहावीत असताना शिकले.
सहावीत असताना साप पकडायला शिकला. सगळ्यांच्या घरामध्ये नागासाठी जागा सुद्धा बनवतात का?
बांधता बांधता सलाब टाकलं तरी उलस दहा बार टाकावं लागते, लाकडं टाकावं लागते.
ला लाकड टाकावं. त्या जुन्या गावात तर का नाही अख्खा खण ठेव त्याला ठेवायचा आका एक खण
खण खणत ठेवायचं.
हम्म.
हम्म.
दहा दहा लाकडाचा असा हा, खेळायला.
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 हा, त्याची पर्यायच नाही.
आणि पर्यायच नाही,
हा हा मग कुठं पाळण्यात निघू द्या, कुठं उतरण्यात निघू द्या, कुठं निघू द्या, कोणाला धोका नाही फिका नाही काय.
तर नाही
धोका नाही, काय नाही.
हा हा
हा. आणि लहान मुलाला पण कधी चावत नाही.
हे तो ना लहान मुला तर कवाच नाही.
नाही नाही नाही.
हा.
हा हा जर निघला आपण रात्री जर जर गेलो एका दहा पाच फुटांचे फोन करणार नुसता,
फोन करते.
हम्म.
हम्म.
तेवढ्याच मला शेत हा आपण मागं चालायचं, ते निघून जातो आपल्या हॉटेल.
हम्म.
निघून जाईल.
आणि तुला भीती वाटत नाही का?
नाही वाटत भीती.
का रे,
त्यांना आपण काही खोडच नाही केलं ते आपल्याला काहीच करत नाही मग.
काहीच करत नाही का?
हा, आपणच त्याच्यासोबत चांगलं वागलं ते आपल्याला काय करत नाही.
आजवर गावामध्ये कुठ कुठल्या लहान मुलाला साप चावलाय का?
नाही, आजपर्यंत एका सुद्धा मुलाला चावला नाही.
नाही चावला.
मुलं त्याच्या त्याच्यात मध्ये असतात, खेळतात त्याच्यासोबत हे.
म्हणजे नागासोबत मुलं खेळतात.
हो, आणि कुठं जाताना नाग दिसलं की पाया पडलं की तुझं निघून जातो लगेच.
हा. पाय पडले की निघून जातो, म्हणजे त्याला अं, काही बोलायचं गरज नाही.
हो. नाही, काय सुद्धा नाही.
हा.
हाणायचे नाही, काठीने हाणायचं नाही, काय नाही, नुसतं पाया पडलं की निघून जातो तो.
हा. नागाला आज सगळेजणच घाबरतात, सगळेजण मारतात आणि आपल्या गावामध्ये असं म्हणतात की कधीही नागाला कधी मारलं नाही आणि नागा नागानेही कुणाला चावून मारलेलं नाही आहे.
नाही नाही नाही
हा.
अहो जरी मेला
देवच
हम्म.
तरी त्याच्या तोंडात पैसा घालायचा आणि डन करायचं.
दन करतो आम्ही.
हा.
हा
अ- असं म्हणतात की जसं माणूस मेल्यानंतर ना ना- अं, माणसाचं जसं देहांत करतात तसं नागाचंही आपल्या गावामध्ये करतात.
कशाने दगावलं ते दहन करतो. हा, करतो करतो.
हा असंच करतात समजी
हा.
असं करतात.
लोक कुठेही मरू द्या, नांगरताना मरू द्या, पाव पावसाखाली मरू द्या, कुठं मरू द्या, हे आमचं ते- हेच पुरण पोर आलं हे असं.
हा. हा. हा.
हा पंचमीला इथे यायचं, बायांनी नाव इथं मध्ये घ्यायचं, नाचायचं, कडे आपलं ते गाणी म्हणायची, हे करायचं.
मध्ये गाणी म्हणायची.
सात्विक माझी ओवी साता लिंग ज्योती.
सात्विक माझी ओवी सात लिंग ज्योती.
हा.
आता आम्ही गावा रानात राहायला एक
हम्म.
गावात
किलोमीटरवर, तिथनं सगळं काठीवर घ्यायला, गाडीवर बसायचं आणि चालू सोडायचं.
आणून सोडायचं.
म्हणजे नागाला आपल्या गावकऱ्यांवरही विश्वास आहे खूप.
आहे ना, आहे ना.
हाय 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 हाय.
हा.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या जवळजवळ पाचशे ते सहाशे वर्ष आधीचं जुनं प्राचीन मंदिर आहे, हेमा हेमाडपंथी हेमाडपंथी मंदिर आहे.
हा, हेमाडपंथी.
तसं म्हणजे ही तसं त्या मंदिराचं सांगताच येत नाही कोणाला म्हणजे किती वर्षाचे आहे.
हा.
पण अंदाज बांधलाय की अं, बुवा ते शास्त्रज्ञांचं कसं असतंय त्यानुसार त्यांनी अं, प्राचीन मंदिरात ती असतंय का त्या त्यांच्या अं, म्हणण्यानुसार अं, नऊशे ते अं, हजारच्या दशकातल्या काळातलं मंदिर आहे.
म्हणजे रस्त्यानेही जाताना तुमच्या समोर आला तरी तो निघून जातो आपल्या पण.
नाही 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 नाही,
अजिबात नाही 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 नाही, त्याला काय बघायची सुद्धा इच्छा
हा
बघायचंच नाही.
गरज नाही काय,
हा.
ती कुठं जातो काय करतो हे बघायचं.
आपला ती त्याच्या त्याच्या मार्गाने निघून जातो.
म्हणजे एक सामान्य माणसावानी तुम्ही त्याला वागवता.
हो हो हो, एकदम सामान्य, म्हणजे आपला एक अं, घरातला साथीदार असल्यासारखाच आहे.
असल्यासारखं.
अरे बापरे, म्हणजे अं, किती नवल गोष्ट आहे की लोक ज्याला घाबरतात तुम्ही त्याला मित्रवाणी, तुमच्या अं, जवळच्या माणसावानी तुम्ही त्याला वागवता आणि तुमचा देव समजता त्याला.
हा. हा, मग काय.
हा
पकडल्यानंतर इथं मंदिराच्या मागे पोखरण आहे, त्याच्यामध्ये नेऊन सोडायचं.
हा
तर अडचण आहे थोडी, त्यांना राहायला चांगली जागा आहे.
हा, तिथे सोडतो का तू?
हो.
आणि तुला भीती भीती काहीच वाटत नाही?
नाही, नाही वाटत.
हा. आणि तुला साप पकडायला कोण शिकवलं?
मला पप्पांनी शिकवलं.
आजवर गावामध्ये कुठ कुठल्या लहान मुलाला साप चावलाय का?
नाही, आजपर्यंत एका सुद्धा मुलाला चावला नाही.
नाही चावला.
मुलं त्याच्या त्याच्यात मध्ये असतात, खेळतात त्याच्यासोबत हे.
म्हणजे नागासोबत मुलं खेळतात.
हो.
हा.
आणि कुठं जाताना नाग दिसलं की पाया पडलं की तुझं निघून जातो लगेच.
पाय पडले की निघून जातो, म्हणजे त्याला अं, काही बोलायचं गरज नाही.
हो. नाही, काय सुद्धा नाही.
हा.
हाणायचे नाही, काठीने हाणायचं नाही, काय नाही, नुसतं पाया पडलं की निघून जातो तो.
हा. तर मित्रांनो, मोठे माणसं तर नाग पकडतातच, तर गावातील या सगळ्या लहान मुलांना सुद्धा नाग पकडायला येतो आणि ते पकडून गावाच्या मंदिराच्या बॅक साईडला नेऊन सुखरूपपणे त्या नागाला सोडतात. खरोखरच आपल्या सोलापूरमध्ये इतकं सुंदर गाव आहे की जिथं अक्षरशः नागाला हे आपला परिवार, आपला मित्र, आपला घरचा कुटुंब असल्याने हे वागवतात. हे खरोखरच नवल आहे.